मी तुमचं नाही सांगत, माझं सांगतो. मग त्याच्यासाठी करायचे ओठ हलवायचे का? गोंदवलेकर महाराज म्हणत असत की त्याचे ओठ सतत हलताना दिसले पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ती त्याची ओळख आहे. तुकाराम महाराज म्हणाले की हा अनुभव मला आहे, तुम्हाला नाही का? ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव आहे. <laughs> जर तुम्हालाही तो अनुभव घ्यायचा असेल तर जरा तुम्ही चाखून बघा. आणि आपल्या इथे एक प्रमाण आहे. आता इथे सगळी मंडळी जे आपण आहोत, आपल्या बाकीच्या गोष्टी सगळ्या बाजूला आहेत. आता आता एका एका विशिष्ट आपण, मी काय म्हणतो लक्षात घ्या आपल्याला, आता आपण नॅशनल हायवेला लागलेलो आहे. गावातले आठ रस्ते पांदन रस्ते गेले आपल्या जीवनाचे. जेव्हा आपण सद्गुरूंच्याकडे आलो, आता नॅशनल हायवेला आहे. सध्याच्या भाषेत सांगायचं झाल्यास आता समृद्धी महामार्गावर आलेलो आहे. आता मात्र रस्ता चुकता कामा नाही. संत श्री गुलाबराव महाराजांची ओळखही पटायची होती त्यावेळेला मुळे मास्तर म्हणून होते. आणि एक दिवस त्यांनी महाराजांचे चरण घट्ट धरले. महाराज म्हणाले चला बाजूला. महाराज आपलं महात्म्य कोणाच्या लक्षात येऊ देत नसत. त्यावेळेला मुळे मास्तरांनी जे वाक्य उद्गारलं ते मला फार महत्वाचं वाटतं. ते म्हणाले की महाराज काय झालं तरी चालेल, पण तुमचे चरण सोडणार नाही. एक हजार जन्मांमध्ये जे काम झालं नव्हतं ते आत्ता झालेलं आहे. काही करा तुम्ही, तुम्ही हाकला, तुम्ही काही करा, तुझे दारीचा कुतरा. म्हणून म्हणतात की सदा संतापाशी जावे, त्यांचे जवळी बैसावे, ते न उपदेश देती तरी ऐकाव्या त्या गोष्टी. इतर लोकांच्या गोष्टी ऐकू नयेत, पण संत सहज जरी बोलत असतील तर ऐकावं. ते न उपदेश देती तरी ऐकाव्या त्या गोष्टी. वासुदेव म्हणती संत संगे करती पसंत. त्यांच्या साधारण गोष्टीतूनही जीवनाला मार्गदर्शन मिळते. आणि आमच्यासारख्या विद्वत्तापूर्ण काही बोलण्याचा प्रयत्न केला तरी जीवनाचं कन्फ्युजन अजून वाढतं.